boltyachya करामती-भाग 18. बोल्ट्याचा आजार. बोल्ट्याला आणलं तेव्हा त्याची फर थोडीशी रुक्ष होती. थंपरसारखी मऊ मुलायम नव्हती. काळजी न घेतल्यामुळे त्याची फर अशी रुक्ष झाली असावी असं आम्हाला वाटलं. मात्र त्याला कसला तरी त्वचाविकार होता. हळूहळू त्याची मानेवरची फर गळायला सुरुवात झाली. 8च दिवसात मान व पाठीवरचे पूर्ण केस गळाल्याने बोलट्या आता पहिल्यासारखा क्यूट दिसत नव्हता. तो कोरोना काळ होता. सगळीकडे अफवाच अफवा. पाळीव प्राण्यांपासून दूर राहा असे अनेक मेसेज सोशल मीडियावर येत होते. करणी तुम्हा माणसांची अन आरोप मात्र मुक्या प्राण्यांवर लावता, बोलट्या मनात असंच म्हणाला असेल. प्रतीकला त्याच्या पप्पांनी बोलट्याला नेऊन सोडायला सांगितलं. तो मात्र काही केल्या बोलट्याला सोडायला तयार नव्हता. एक दिवस त्याचे पप्पा त्याच्यावर खूप चिडले. मग त्याने बोलट्याला बास्केटमध्ये टाकलं आणि सोबत आपलेही कपडे बॅगेत भरून बोलट्यासह जायला निघाला. त्यानंतर बोलट्याला सोडण्याचा विषय घरात निघाला नाही. आजारपणामुळे बोलट्याचं वजन खूप कमी झालं होतं. आता तो जास्त दिवस जगणार नाही असंच आम्हाला वाटत होतं. प्रतीक मात्र त्याला खूप जीव लावत होता. त्याला जवळ घेऊन लाड करायचे. एक दिवस प्रतीकने त्याला दवाखान्यात नेलं आणि काही औषधं, क्रीम्स आणले. बोलटू महाराजांना औषध घ्यायचा भारीच कंटाळा. औषध पाण्यात मिसळून समोर ठेवले की ती औषधाची वाटी तोंडात पकडून फेकून द्यायची. काही केल्या औषध पित नव्हता. आम्ही दोघेही त्याला औषध पाजण्याचा प्रयत्न करीत होतो, पण प्रत्येक वेळी औषध सांडून द्यायचा. औषध सांडल्यानंतरही ती वाटी 2-3 वेळा तोंडाने उचलून फेकायचा. मग प्रतीकने एक ड्रॉपर आणले व त्या ड्रॉपरने औषध पाजायला सुरुवात केली. क्रीम लावून घ्यायलाही तसंच करायचा. घरभर पळत सुटायचा. एखाद्या उंच ठिकाणी ठेवून औषध लावायचं. लावलेलं औषध जिभेने चाटून साफ करायचा. हळूहळू नवीन फर यायला सुरुवात झाली. नवीन फर खूपच मुलायम होती. काही दिवसांनी तो पूर्णपणे बरा झाला होता. त्यानंतर त्याची आणि प्रतीकची मैत्री अजूनच घट्ट झाली. उठल्याबरोबर आधी मुलाकडे जाऊन तो झोपेत असतानाच त्याचा चेहरा चाटून काढायचा. त्याला सोडून क्षणभरही राहत नव्हता. एकदा दुपारच्या वेळी मुलगा जेवण झाल्यावर असंच लोळत होता. बोलट्याही मस्त पेंगून बसला होता. त्याच्या मनात काय आलं काय माहीत, अचानक उठून मुलाच्या छातीवर जाऊन बसला. त्याने डोळे उघडून बघितलं तर पुन्हा हा आपल्या जागेवर जाऊन बसलेला. मुलाने डोळे मिटून घेतले की पुन्हा छातीवर बसलेला. बराच वेळ त्याचा हा खेळ सुरू होता. शेवटी मुलाने त्याला पकडून बराच वेळ हात फिरवून त्याचा लाड केला. तेव्हा कुठे डोळे मिटून शांत बसला.
असा हा खोडकर बोलट्या, हक्काने लाड करून घेणारा. मित्रांनो, तुम्हाला बोलट्याची ही गोष्ट आवडली ना? मग पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.